गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर,
गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर,
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर,
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयानो या ग बायानो शेजारनी नो या गया,
आयानो या ग बायानो शेजारनी नो या गया.
फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण,
फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण.
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी,
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी.
कशान मन हे झालं ग बाई कावर बावर,
कशान मन हे झालं ग बाई कावर बावर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर,
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी.
यादवराया राणी रुसून बसली कैशी,
यादवराया राणी रुसून बसली कैशी. सासू गेली समजावयाला, चल चल सुनबाई माझ्या घराला, अर्धा संसार देते तुझला,
असला संसार नको समजला.
नको.
सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी,
सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी.
यादवराया राणी रुसून बसली कैशी,
यादवराया राणी रुसून बसली कैशी.
नणंद गेली समजावयाला, चल ग वहिनी तुझ्या घराला, समजून सांगीन मी दादाला, असली समजूत नको मजला.
नको.
रुसवा फुगवा करतीचा बाई नोकर चाकर,
रुसवा फुगवा करतीचा बाई नोकर चाकर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर,
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची,
खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची,
खुर्ची का मिरची, मिरची ग जाशील कैशी तू,
खुर्ची का मिरची, मिरची ग जाशील कैशी तू.
असा खेळ खेळता खेळता हरशील तू.
असं खेळ खेळता खेळता हरशील कैशी तू.
पोटी आंबेची आंबेची भरशील कैशी तू.
पोटी आंब्याची आंब्याची भरशील कैशी तू.
वाण पदरात पदरात घेशील कैशी तू.
वाण पदरात पदरात घेशील कैशी तू.
सांभाळ बाई कुंकू ग, घाल माईची पाखर. चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर.
चला ग मंगळा गौरी काया करूया जागर.
दिल वचन मोडतेस का ग?
काग काग काग.
वस घेतलेलं टाकतेस का ग?
काग काग काग.
तोंडी पतीच्या लागतेस का ग?
काग काग काग.
भरताराचा स्वभाव जसा भोळा की शंकर. चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर.
चला ग मंगळा गौरी काया करूया जागर.
फुगडी फू बाई लुगडी फू, मी है तू.
आता मंत्री पदावर बसला या नवी मुंबईचा शिल्पकार.
आता मंत्री पदावर बसला या नवी मुंबईचा शिल्पकार.
लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर.
लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर.
लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर. लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर. जे नव्हतं मनात करून दावलं साहेबांचं कार्य मनाला भावलं.
नवी मुंबईच्या विकासासाठी साहेबांनी प्राणपणाला लावलं.
आता हवं ते होईल कामाला येईल बीजेपीचं सरकार.
आता हवं ते होईल कामाला येईल बीजेपीचं सरकार.
लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर.
अरे लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर.
लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर. लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या
अरे नवी मुंबईचा हा शिल्पकार राज करतोय लाखो दिलावर.
अरे कितींदा बाजी करून तर साहेब झाले आहेत आमदार.
देवेंद्र फडणवीस आहेत खास साहेबांच्या बरोबर.
देवेंद्र फडणवीस आहेत खास साहेबांच्या बरोबर.
अरे लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर.
लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर. लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर. लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर. अरे मानिती ज्यांना कित्येक लोक नाव हाय त्यांचं गणेश नाईक.
अरे साहेबांचा हिशोब हा रोख ठोक नेता आहे हा लाखात ये.
गणेश नाईक साहेबांचा अतूट प्रेम हाय या जनतेवर.
गणेश नाईक साहेबांचा अतूट प्रेम हाय या जनतेवर.
लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर.
लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर.
लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर. लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर. आता मंत्री पदावर बसला या नवी मुंबईचा शिल्पकार.
आता मंत्री पदावर बसला या नवी मुंबईचा शिल्पकार.
लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर.
अरे लाल दिवा आता बघा चमचम करतोय साहेबांच्या गाडीवर.
लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर. लाल दिवा चमकतोय गणेश नाईक साहेबांच्या गाडीवर.
सालाबादप्रमाणे अनंत प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने भारतीय जनता पक्ष ह्या विभागातील नगरसेविका शशिकला सुतार आणि आनंद सुतार हे दरवर्षी हळदी कुंकू समारंभ करतात. भगिनीच्या कुंकवाला बल देण्यासाठी परमेश्वराची आराधना करतात. आज तर गेल्या वर्षी 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्राचा अयोध्येमध्ये आगमन झालं होतं आणि तोच आजचा दिवस आहे. आणि आज ज्या पद्धत भावनेतून सर्व भगिनी इथे उपस्थित आहेत, त्यांच्या मनातली सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेजण तत्पर आहोत आणि त्या सगळे त्यांची स्वप्न पुरी करू असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही आजवर गणेश नाईकनी बोलले कधी गोष्ट खोटी ठरली? थोडा थोडा उशीर होतो, पण मी सांगतो की 5 वर्ष ज्या पुढच्या वेळेला येतील त्यावेळेला संपूर्ण नवी मुंबईच्या लोकांना एकेका कॉलनीला परमिशन मिळून तिथं कॉन्ट्रॅक्टर पण तयार होऊन जाईल. तो न गळणारी आणि न झिरपणारी घर बांधण्याकरता, पैसे कमवण्याकरता इथे कोणाला स्कोप ठेवणार नाही.
हा गेली 27 वर्ष सालाबादप्रमाणे आम्ही माझा प्रभाग माझा परिवार असे आम्ही प्रभागाला नाव दिलेलं आहे. त्याचा हळदी कुंकू आम्ही समारंभ करतो. प्रत्येक कार्यक्रमाला नाईक साहेबांची उपस्थिती असणं आमच्या प्रभागासाठी, माझ्यासाठी नव्हे, प्रभागासाठी, महिलांसाठी, आमच्या या भगिनींसाठी आवश्यक असतं. दादा प्रत्येक वेळेस येतात, त्यांना शुभाशीर्वाद देतात. ते आल्यानंतर एक वेगळं वातावरण निर्माण होतं महिलांमध्ये, पुरुषांमध्ये, तरुणांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये. आणि महिलांना एकत्र आणण्यासाठी हा महिलांसाठी एक चांगला आवडीचा कार्यक्रम असतो, म्हणून हा सालाबादप्रमाणे आम्ही करतो. आजसुद्धा यावर 2025ला आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. आणि परमेश्वराला प्रार्थना आहे की हळदी कुंकवाचा अर्थ महिलांचं सौभाग्याचं लेण आहे आणि ते कायम राहावं याकरता परमेश्वराला प्रार्थना करता हा एकत्रित कार्यक्रम आहे. आणि सर्वजण सुखी समाधानी राहतील, आनंदी राहतील आणि सौभाग्यवती राहतील अशा प्रकारची परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि या वर्षी त्यांना सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम आपण सर्वांनी महिलांनी येऊन यशस्वी केल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार मानतो. मी आणि शशिकला मॅडम यांच्या आमच्या विनंतीला मान देऊन नाईक परिवार, नाईक परिवारातल्या सुनबाई आणि सर्व कुटुंब आणि आमचा सर्व परिवार आल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं म्हणजे आम्ही प्रभागासाठी गेली 25 वर्ष नगरसेवक म्हणून काम करतोय. गटर, वॉटर, मीटर, गार्डन, व्यायामशाला, अभ्यासिका, रस्ते, फुटपाथ, गटारे, आता नाना नानी पार्क बांधतोय, CBSE school बांधतोय, लग्नाचा मोठा एक हॉल बांधतोय. पण ते सगळं करताना लोक माझी स्लम एरियात राहतात ना, मग त्यांना उंचावर कधी बघायचं? म्हणून हा वार अनधिकृत असला तर अधिकृत करून त्यांना अधिकृत घर देण्याकरिता सरकार मान्य ही जमीन लिगली करून SRA आणि क्लस्टरच्या माध्यमातून त्यांना 20-22 मालाचे टावर बांधायचा माझी संकल्पना आहे आणि ती दादाकडे मी हात जोडून प्रार्थना केलेली आहे, विनंती केलेली आहे. आणि गणेशाला विनंती केली तर मला माहिती आहे गणेश प्रसन्न झाल्याची राहत नाही. आणि नवी मुंबईचाच हा आपला महाराष्ट्राचा देशातला आपला महाराष्ट्र नवी मुंबईचा गणपती आहे. गणपतीला प्रार्थना केल्यानंतर गणपतीने सांगितले की अनंत तथास्तु, तर मला निश्चित खात्री आहे की हे माझं स्वप्न पूर्ण होईल आणि आमच्या ह्या प्रभागातील नवी मुंबई लोकांना चांगल्या घरात येण्याचं स्वप्न पूर्ण होईल.
प्रभाग क्रमांक 10 अनंत प्रतिष्ठान आयोजित हळदी कुंकूचा आजचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे खूप छान वाटलं, खूप आनंद होतो. इथे आल्यानंतर असं वाटतं की नाही, ही आपलीच माणसं आहेत आणि सुतार साहेबांचं ज्याप्रमाणे साहेबांवर प्रेम आहे ते तर म्हणजे त्याची तोडच नाही आहे. हे संपूर्ण नवी मुंबई शहर, हे शहर नाही आहे तर हा आमचा एक परिवार आहे जो आम्ही नेहमी म्हणत असतो. आम्ही म्हणत नाही तर ॲक्च्युअलमध्ये आम्ही तसं वागतो, कारण हे तोच बोलू शकतो जो हे आपल्या वागणुकीतून दाखवत असतो. खरंच मला आणि काजल इथे येऊन खूप आनंद झाला आणि हे सगळं प्रेम आहे ना, हे मिळतं आम्हाला, आम्ही खूप भाग्यवान आहोत आणि या शहराला दादांसारखं नेतृत्व मिळालं, खरोखर खूप छान वाटलं.
मनमोकळ्या पद्धतीने महिला या ठिकाणी आल्या होत्या, घर वगैरे सगळं विसरलं होतं, मनसोक्त आनंद
अरे हा हळदी कुंकू म्हटलं की महिला सगळंच विसरतात, कारण हा त्यांचा आवडता म्हणतो ना आपण एक क्षण म्हणूया किंवा सण म्हणूया, आणि हा क्षण असा असतो ना की त्यावेळेला त्यांना सगळं विसरायला होतं. आपण इतरांना आनंद दिला कीच आपल्याला आनंद मिळतो ना.
म्हणजे कनेक्ट होतं माणूस अशा कार्यक्रमातून, काय वाटतं?
ऑब्व्हियसली डायरेक्टली कनेक्ट होतं, कारण ही संस्कृती आहे आपली, ही आपल्या महाराष्ट्राची, आपल्या देशाची ही संस्कृती आहे. आणि हे असे कार्यक्रम खरं तर वारंवार व्हायला हवे, कारण ह्याच्याने आपण लोकांशी जोडले जातो, मनाने जोडले जातो, विचारांनी जोडले जातो आणि समाजाप्रती आपले जे ऋण असतात ते ह्या निमित्ताने आपल्याला फेडता येतात. खूप छान वाटलं, धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 10 अनंत प्रतिष्ठान आयोजित सार्वजनिक आमचा प्रभागातील हळदी कुंकू समारंभ आज होता. या प्रभागातील हळदी कुंकू प्रोग्रामसाठी आपले नवी मुंबईचे शिल्पकार तसेच आत्ताचे वनमंत्री तसेच पालघरचे पालकमंत्री नाईक साहेब आलेले आणि त्याचबरोबर कल्पना मॅडम होत्या, काजल मॅडम होत्या आणि सर्व आमचा प्रभागातील महिला वर्ग होता. आज खूपच महिलांसाठी आम्ही प्रोग्राम हळदी कुंकवाचा आयोजित केला होता, कारण आमचा नेहमी हा आम्ही 25 वर्ष आम्हाला ते साहेबांना ते निवडून देतात, आम्ही मला पण तसेच त्यांच्यासाठी हा खास हळदी कुंकवाचा प्रोग्राम आयोजित केला होता. कारण महिलांनी ह्या हळदी कुंकवानिमित्त सर्व एकत्र येतात आणि एकमेकीचं असं बोलणं पण होते आणि एकमेकीला हळद कुंकू लावून आशीर्वादसुद्धा देतात. तसेच तिलगुल आणि देव वाटून करतात. तिलाचा गोडवा आणि स्नेह आणि गुलाचा गोडवा हा प्रत्येकाच्या जीवनात उतरावा आणि प्रत्येकाने आदराने प्रेमाने प्रत्येकाशी वागावा हा आमचा उद्देश म्हणून सर्वांसाठी हा हळदी कुंकवाचा आज प्रोग्राम आयोजित केला होता. तसेच प्रभागातील उत्कृष्ट महिला तसेच ज्या चांगले पदाधिकारी आहेत, त्यांच्या महिलांचा हिरकणी पुरस्कार देऊन त्यांना दादांच्या हस्ते आम्ही सन्मानित केलं. त्या समाजासाठी जे काय काय काम करतात त्यासाठी आज त्यांचं सन्मान करण्यात आला. तसेच मी सर्वांना हळदी कुंकवाच्या शुभेच्छा देते आणि सर्व जनतेच्या मी खूप खूप आभार मानते. आल्याबद्दल धन्यवाद.